तुमच्या इथं तर ते वाय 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 करावं लागलं सायरन की लोक म्हणतात तो 50 खोकेवाला चाललाय, तो गद्दार चाललाय. मी म्हणत नाही, लोक म्हणतायत.
ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढी, आंखों में चष्मा हाय. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या या गाण्यामुळे राज्याचं राजकारण पेटलंय.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए, मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए.
काल हा व्हिडिओ व्हायरल होताच शिवसेना शिंदे गटाकडून चांगलाच गोंधळ घातला. त्यात संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांनी कामरा याची बाजू घेत कामरा याचा व्हिडिओ शेअर करत या प्रकरणाला हवा दिली. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाकडून संजय राऊत यांनाच टार्गेट करण्यात आलं. मात्र आता संजय राऊत यांनी अजित पवार यांचाच एक व्हिडिओ बाहेर काढलाय, ज्यात अजित पवार एकनाथ शिंदे यांना गद्दार म्हणतायत.
गद्दारी करून 50 खोके एकदम ओके. बारक्या शेंबड्या पोरालाही कळायला लागले 50 खोके एकदम ओके. तुमच्या इथं तर ते वाय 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 करावं लागलं सायरन की लोक म्हणतात तो 50 खोकेवाला चाललाय, तो गद्दार चाललाय. मी म्हणत नाही, लोक म्हणतायत.
संजय राऊत यांनी हा व्हिडिओ पोस्ट करत कुणाल कामरा हेच म्हणाला होता असं खोचक कॅप्शन दिलंय. Bureau report, Maharashtra news 24.